नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड, कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सात आणि आमची तयारी झालेली आहे. आणि आता तुम्ही विचार करत असणार की बा कुठं चालली, तर जेव्हापासून मी नागपूरमध्ये आलेली आहे ना, तर कुठं ना कुठं आम्ही फिरतच आहोत. तर आज आम्ही चाललेलो आहो टेकडीच्या गणपतीवर, कारण की मी तिथे कबूल केलं होतं की देवा मला एक मूल होऊ दे, म्हणजे मुलगा हो की मुलगी हो, मी त्याला तुझ्या दर्शनासाठी घेऊन येणार. तर आता तनिष्का मला झालेली आहे, तर म्हटलं चला आता नागपूरला आलेलीच आहे, मला काहीही झालं तर मी त्याला तुझ्या दर्शनासाठी घेऊन येणार. तर तसं तर खूप दिवसाचा विचार चालू होता माझा, म्हणजे गणपती बसतात ना तेव्हापासून विचार चालू होता की बा मी नागपूरला जाणार माझ्या ताईच्या इथं आणि तनिष्काला तिथून पाया लागून येणार, म्हणजे गणपती बाप्पांचे. पण कसं आहे, काही ना काही माझ्या घरी चालूच होतं, म्हणून मग ना येणं काही झालं नाही. तर आता म्हटलं चला बायचान्स आता ताईच्या इथं आलेलीच आहे मी भाऊबीज करायला, तर मग टेकडीच्या गणपतीवर पण जाऊन येते आणि तनिष्काला तिथून पाया पण पडून आणते. चला तर मग आता सर्वांची तयारी झालेली आहे. आमच्या तनिष्काची तयारी झाली, म्हणजे तयारी का फक्त तिला फ्रॉक घालून दिलेला आहे. तनिष्काच्या मोठ्या दादाची पण तयारी झालेली आहे. तनिष्का माझी केस नाही ओढ बेटा, नाही ना पिल्ला, नाही ना, नाही ना, नाही ना सोना, आई ग नाही ओढू ना. तर चला आता या ताईची पण तयारी झालेली आहे, तिच्या मुलीची पण झाली, जानू,
तनु
तानू आणि जानू. तर चला आता सर्वांची तयारी झालेली आहे. तर अथर्व झोपलेला आहे, आता काय माहीत तो आमच्यासोबत येणार आहे की नाही आहे. तर तर चला मग लवकर जाऊ आणि लवकर येणार आहोत तिथे. चला आता अथर्व येणार नाही आहे कारण की तो झोपलेला आहे, तर त्याचा आता कॅन्सल झालेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर थंडी वाटत आहे आता. बरं झालं तनिष्काचं मी स्वेटर घेऊन घेतलं सोबत. श्रवण कुठे आहे? श्रवण गेला पुढे. चला. हो तनिष्का, तुला थंडी वाजत आहे पिल्लू?
नाही.
मी स्वेटर घेतलं तुझ्या सोबत. तुला नाही वाजत आहे थंडी? नाही, गरमी होत आहे का? ओके.
गाडी काढेपर्यंत बोलायला गेली.
कुठे गेली? थांबलेली का तिथं?
गोष्टी करायला.
अरे बापरे, मग आपण इकडनं चाललो ना. दक्ष दक्ष मागं ये, दक्ष मागं येऊन जा. थांब, तिला आणतो मी, बोलो आवाज देतो तिला. तानू चला आपण मोठ्या मम्मीला आवाज देऊन येऊ. थांब. तर फ्रेंड्स आम्ही पोहोचलो गणपती बाप्पांच्या मंदिरमध्ये, पण आम्ही अगोदर लड्डू घेणार आहोत, कारण की मी कबूल केलं होतं की जर मला मूल झालं तर मी पाच किलो मोतीचूरचे लाडू तिथे चढवणार. तर बस आता इथे दुकानावर थांबलेलो आहोत आम्ही मोतीचूरचे लाडू घेण्यासाठी. ताई घेत आहे पाच किलो मोतीचूरचे लाडू आणि सर्वजण तिकड म्हणजे मंदिराच्या तिथे उभे आहेत. बस इथून लवकर घेऊन झाल्यानंतर मग आम्ही दर्शन करू आणि मोतीचूरचे जे लाडू आहेत ना तिथे देऊ.
तर चला, खूप छान यावेळेस पण आहे ना गणपती बाप्पांचं मंदिर खूप सुंदर असं सजवलेलं आहे. मी जेव्हा आली होती ना तेव्हा पण असंच सजवलेलं होतं आणि आता पण असंच सजवलेलं आहे. तर चला लवकर लवकर घेऊ आणि तुम्हाला आतमधून पुन्हा मी मंदिर दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, मी आहे ना तुमची मनापासून माफी मागते, कारण की मी आहे ना अकोटला आलेली आहे आणि तुमच्यासोबत माझं भेटणं झालं नाही, कारण की खूप जणांच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही नागपूरला आल्या तर आम्हाला तुम म्हणजे तुमच्यासोबत भेटायचं आहे, पण मला आहे ना इतका वेळ मिळाला नाही आणि घरी पण मला लवकरच यावं लागलं. तर हा ब्लॉग तुम्हाला थोडासा उशिरा पाहायला मिळत आहे, पण तुम्हाला वाटेल की बा मी नागपूरलाच आहे का. तर मला खूप जण आता पण कमेंट करतात की ताई आम्हाला तुमच्यासोबत भेटायचं आहे, पण मी आहे ना तुमची मनापासून माफी मागते, कारण की मी अकोटला आली, पण दोन तीन महिन्यानंतर मी पुन्हा आहे ना नागपूरला येणार आहे. तर तेव्हा येणार ना तर मी तुम्हाला सर्वात अगोदर सांगणार की बा नागपूरला मी येत आहे आणि तुमच्यासोबत आहे ना मी नक्की तेव्हा भेटणार, कारण की मला इतकं वाईट वाटत आहे किंवा तुमचे इतके सारे मला कमेंट आल्या होत्या, पण तरी मी तुमच्यासोबत भेटू शकले नाही. चला तर आता लाडू घेऊन झालेले आहेत, आता फक्त हार घ्यायचा राहिला, हार फुलं, आणि मग लवकर जाऊ, कारण की इथे आहे ना ट्रॅफिक खूप लवकर होतं. थांब थांब थांब, जाऊ जाऊ जाऊ, चल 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 चालले जी. <laughs> बापरे. हा आता कोणता घ्यायचा?
हार केवढ्याला आहे?
आ हा चला, हार घेऊन झालेला आहे, लाडू पण घेतलेले आहे. आणि हे कुठे उभे आहेत आता? समोर दिसत नाही, आतमध्ये गेले हे सर्व. चल थांब एक मिनिट, तिथे ठेवायचे का? बरं ठीक, चल. आज एवढी गर्दी नाही पण आहे ना ते?
नाही,
हा, चतुर्थीच्या दिवशी खूप गर्दी होत असते, नाही तर आम्ही चतुर्थीच्या दिवशी आलो असतो. आज वा खूप भारी आहे. तिथे वॉलेट ठेवून देऊ ना आतमध्ये भाशी.
नाही, तू नाही पडत.
हा चला. चला.
घंटा वाजवायलाच ठेवतो.
तर आता चला, आता जो मी नवस बोलली होती ना तो नवस आता पूर्ण झालेला आहे आणि इथे ताई आता सर्वांना प्रसाद देत आहे. तर आता इथे आम्हाला खिचडी मिळाली प्रसादामध्ये. तर आता तुम्ही म्हणसाल की बा ताईने पण खिचडी कबूल केली होती तर तिने केली का? तर ते कसं यावेळेस आम्हाला खूप घाई झाली, त्याच्यामुळे मी फक्त ताईला म्हटलं की तू आता काही खिचडी बनवू नको, नेक्स्ट टाइम आम्ही जेव्हा येऊ ना तेव्हा तू खिचडी बनवशील. चला तर मग इथे पण आम्हाला आहे ना प्रसादामध्ये खिचडीच मिळाली.
तर चला तर मग आता दर्शन खूप छान झाले, तनिष्काचे पण दर्शन छान झालेलं आहे. लाडू सर्वांना वाटून दिले, अगोदर देवाजवळ ठेवले होते, त्यानंतर मग सर्वांना वाटून दिले. तर आता एक बॉक्स घरी घेतलेला आहे, कारण की ताईच्या ज्या फ्रेंड्स आहेत त्यांना पण आम्हाला लाडू द्यायचे आहेत, म्हणून मग एक बॉक्स घरी घेतला.
कुछ काम की मोरया.
गणपती बाप्पा चला आता दर्शन मोरया. चला आता झालेले आहेत दर्शन, आता निघत आहो आम्ही घरी जाण्यासाठी.
जय गणपती.
आमची तनिष्का बघा काय करते. तनू काय करताय?
तनू तांडव कर तांडव.
तनू आमची तांडवच करते, आमची तनू नेहमी तांडवच करते. हो आहे ना?
तनू कुठं न्यायच्या कामाची नाही.
हो मग अच्छा म्हणते सर्वजण तुला नाही म्हणा मावशी मी खूप छान आहे.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
बापा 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 दोन शेंड्या जय जय.
बघू. हा
एक दोन तीन
अरे बापरे, खरंच का? गणपती बाप्पा हा मंगल मूर्ती.
मोरे.
आणि आमची तनू. तर मंदिरातून निघाल्यानंतर आहे ना तनिष्का थोडीशी चिडचिड करत होती, तर ती आता झोपलेली आहे आणि इकडे आता मुलं बसलेले आहे, कारण की आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलेलो आहो. आता कसं आहे नागपूरमध्ये खूप वेळा आम्हाला ट्रॅफिक लागत आहे, तर आता काय माहीत किती वेळेपर्यंत इथं आम्हाला थांबावं लागेल, पण आशा करते की ट्रॅफिक लवकर निघायला पाहिजे.
असं वाटलं की बा रात्रीचे आता नऊ वाजत आहेत तर ट्रॅफिक नसणार नागपूरमध्ये, पण आता इतका ट्रॅफिक लागत आहे आम्हाला, म्हणजे पंधरा वीस वीस मिनटं आम्ही ट्रॅफिकमध्ये उभा आहोत. आता पण गाडी इथेच उभी आहे. नाही असं वाटलं लवकर लवकर दर्शन झालं तर लवकर आपण घरी जाऊ शकतो, पण कशाचा ट्रॅफिकमुळे खूप उशीर होत आहे.
स्वामीनारायण मंदिर जाणार आहोत.
कुठं
स्वामीनारायण मंदिर,
आवाज का
स्वामीनारायण मंदिर.
असं आहे का? बरं ठीक आहे, मला माहिती नव्हतं. तर चला मग आता तिकडे जायचं आहे. आणि मग म्हणजे किती वेळ लागणार आहे तरी अंदाज?
हा
दहा वीस मिनिटं.
हे इतकी हळू बोलत आहे की मला इच्छा इथं ऐकू येत नाहीये.
दहा वीस मिनिटं दहा वीस मिनिटं.
दहा वीस मिनिटं ठीक आहे, दहा वीस मिनिटं आम्हाला तिथे लागतील. तर चला मग तिथपर्यंत तनिष्काची पण झोप होते, कारण की तनिष्का आता झोपलेली आहे. आणि मग तिकडनं घरी जायचं ना आपल्याला. बरं ठीक आहे. अथर्व आमच्यासोबत आलाच नाही, कारण की अथर्व घरी झोपलेला आहे. तर म्हटलं चला त्याची झोप होऊ देते. मग आता कसं आहे, आणि तसं पण त्याला आहे ना जास्त असं इंटरेस्ट नाही आहे फिरण्यामध्ये, त्याला घरीच जास्त खूप आवडते राहणं, म्हणून मग आम्ही त्याला आज घरीच ठेवलेलं आहे. स्वामीनारायण मंदिरामध्ये जाऊ आणि मग तिकडनं घरी जाऊ. फ्रेंड्स, श्री स्वामी नारायण मंदिरमध्ये आम्ही जाणार होतो, पण आम्हाला उशीर झाला, कारण की आम्हाला ट्रॅफिकमुळे ट्रॅफिकमध्येच आम्हाला साडेनऊ वाजले, त्याच्यामुळे ते मंदिर बंद पण झालं होतं. म्हणून मग आता आम्ही तिथून निघालो आणि इथे आता खायला आलो काहीतरी, कारण की इथंच आता आम्हाला दहा वाजलेले आहेत. आता घरी जाऊन स्वयंपाक करणं, त्याच्यामुळे मग बापूजीने सांगितलं बाहेरूनच काही खाऊन घ्या, म्हणजे घरी गेल्यावर थोडासा आराम, म्हणजे तेवढा आराम होते. तर म्हणून मग आता कोण कोण काय काय खाणार आहे हे पुढे बघू. इकडे पावभाजीची गाडी आहे, पाणीपुरीची गाडी आहे, इकडे मेदू वडा, डोसा वगैरे ज्याला जे जे खायचं आहे ते खातील. तर चला मग काय काय खायचं आहे?
पावभाजी.
मी पावभाजी, मी पाव मी पावभाजी हा, तू?
पावभाजी आहे, डोसा ऑर्डर.
मी पावभाजी. पावभाजी श्रावू पाणीपुरी. बरं ठीक आहे, पाणीपुरी खा तू.
दक्ष, तू काय खातं?
ठीक, पावभाजी. बरं तीन तीन की दोनच सांगू? दोन सांगू. बरं ठीक आहे, चला. तर आता हे दोघं जण खाणार आहेत पाणीपुरी. विजू चल तू तिकडे, विजू चल तिकडे, त्यांनी सांगितलं तिकडे चल. काय पाहिजे यांना? पण आता एक एक पाणीपुरी टेस्ट करणार आहो कशी आहे तर, कारण की पाहून तर माझ्या तोंडालाच पाणी सुटत आहे. श्राऊ कशी आहे? छान आहे. चला मग पाणीपुरी खाऊ आपण. पाणीपुरी खायची आहे? नाही खाऊन घे तुम्ही, नंतर खाते. खा. हा काय येऊ राहिली?
पाणीपुरी.
हा बाहेर नाही येत आहे ते, असं टाका लागते म्हणजे आतमध्ये.
बाहेर.
हा करा. हा हा अर्धी खो, हा असं अर्धा अर्धा खात बनवलं होता की बा आम्ही पावभाजी खाणार, पण
तर इथे पावभाजी आलेली आहे आमची. तर या सर्व.
चला तर मग फ्रेंड्स, बस आत्ताच पोचतो घरी, कपडे चेंज करून घेतले, त्याच्यानंतर मग आता आराम करू, कारण की आता वाजले रात्रीचे पावणे अकरा आणि आज इतकं दमली ना मी की माझं डोकं पण खूप दुखत आहे आणि बाहेर इतके थंड वातावरण आहे तरी पण मी ना गॅलरीमध्ये उभी आहे. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.